श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जसा गेलेला बाण परत येत नाही, तसंच विचारपूर्वक केलेले कृत्य कधीही मागे घेता येत नाही. समर्थ म्हणाले, धनुष्यबाणातून निघालेला बाण आणि परमेश्वराच्या मुखातून निघालेले शब्द बघा किती सामर्थ्य असतं. कारण एकदा एखादी गोष्ट बोलून किंवा कृती करून झाली की ती परत घेता येत नाही. एखादी गोष्ट आपण बोललो, एखादी व्यक्ती समोर आहे आणि त्या व्यक्तीशी बोलता बोलता काही मुखातून बघा आपल्या चांगले शब्द आले, काही वाईट शब्द आले. आता चांगले शब्द त्याच्या मनाला उत्तम प्रकारे बघा चांगलं लागलं, परंतु काही शब्द असे जे प्रत्यक्ष त्याच्या अंतःकरणाला दुखावलं गेलं. मग आता आपण बोललेले शब्द आपण परत रिटर्न करून घेणार आहोत का, माघारी घेणार आहेत का? नाही आहे. एकदा बोलून गेलो म्हणजे संपलं, आणि एखादी कृती करून झाली की संपलं विषय. ती परत करता येत नाही किंवा परत घेता येत नाही आणि तिचा परिणाम परत बदलता सुद्धा येत नाही. जसा एकदा धनुष्यातून सुटलेला बाण परत येत नाही तसं. मग आपण विचार केला पाहिजे की जसा गेलेला बाण परत येत नाही, धनुष्यातून सुटलेला बाण जसा हवेत गेल्यावर परत आणता येत नाही, तसं विचारपूर्वक केलेले कृत्य किंवा बोललेले शब्द कधीही माघारी परत मागे घेता येत नाही. आता विचारपूर्वक केलेली गोष्ट विचारात पडत नाही म्हणजे काय? एकदा एखादी गोष्ट झाली तर झालीच आणि तिचा परिणाम शेवटी तुम्हालाच भोगावा लागतो. त्यामुळे कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी विचारपूर्वक करायला पाहिजे. तुमच्या हातामध्ये कुठलंही काम असू दे, ते काम करण्यापूर्वी त्या कामाचा परिणाम, त्या कामाचं महत्त्व पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे. कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी विचारपूर्वक आपल्याला करता यायला हवी. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक केली किंवा बोलण्यापूर्वी किंवा कृती करण्यापूर्वी चांगले काय वाईट काय याचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. कारण एकदा का एखादी गोष्ट झाली की त्याचे परिणाम आपल्याला शेवटी भोगावे लागतील. म्हणून विचार करा. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे.
एका गावात एक तरुण व्यक्ती राहत होता. त्याला राग खूप लवकर येत होता. कोणी काही बोललं, कोणी काही बघा त्याच्या जवळ येऊन त्याच्याशी मस्करीसुद्धा केली तरीसुद्धा त्याला खूप राग यायचा आणि तो रागाच्या भरात काहीही बोलून किंवा प्रत्यक्ष कृती करायचा. एकदा त्याच्या मित्राने त्याला समजावलं की प्रत्यक्षात तू जे काही बोलतोस, तू जे काही करतोस त्याचा परिणाम तुझ्यावर आणि तुझ्या आजूबाजूच्या लोकांवर होईल. जसं गेलेला बाण परत येत नाही तसंच रागाच्या भरात केलेले तुझं काम किंवा तुझे बोललेले शब्द परत येणार नाही. त्या तरुणाचं बघा प्रत्यक्षपणे त्या मित्राचं बोलणं त्या तरुणाने गांभीर्याने घेतले आणि त्याने ठरवलं की तो आता संपूर्णपणे रागावर नियंत्रण ठेवेल. त्याने हळूहळू रागावर नियंत्रणसुद्धा मिळवले आणि त्याचं जीवन अधिक शांत आणि आनंदी झालं. आपण आपल्या जीवनामध्ये किती आनंदी आहोत, किती शांतपणा आपल्यामध्ये आहे हे पाहायला मिळालं पाहिजे. आपण नेहमी विचारपूर्वक निर्णयसुद्धा घ्यायला पाहिजेत, कारण कोणताही निर्णय घेण्यापूर्वी किंवा काही बोलण्यापूर्वी त्याचे काय परिणाम होतील याचा विचार आपण करायला हवा. कारण जसा बाण निसटल्यावर परत येत नाही त्याचप्रमाणे विचार न करता केलेले कृत्य किंवा बोललेले शब्द परत येता येत नाही. म्हणजे समर्थाने उत्तमाचा का बोध आपल्याला प्राप्त करून दिला की आपण एखादा विषय कुठलाही असो, कोणालाही बोलताना,
लहान असो किंवा मोठे असो, तेव्हा आपण बोलताना विचारपूर्वक बोललो पाहिजे. जर आपण विचार केलाच नाही तर शेवटी बघा आपल्यावरच लोक तुटून पडतील. कारण का, एखादी गोष्ट आपण बोलून गेलो आणि त्या व्यक्तीच्या मनाला जर प्रत्यक्ष दुखावून गेली तर त्याचा वाईट परिणाम, बोलणारी लोक, या सर्व गोष्टी आपल्या मनावर बघा प्रत्यक्षपणे त्याचा परिणाम होतो. आणि मन एकदा का दुखावलं आपलं की पुन्हा राग येणारच आणि त्या रागाच्या भरात आपण एखाद्या व्यक्तीला बोलून जातो. एखादी गोष्ट जर आपल्याला काही मिळाली नाही, आपणच ठेवतो, आपणच आपल्या डोक्यावर चष्मा ठेवतो आणि घरभर शोधतो आणि सर्वांना आपल्या घरामध्ये विचारतो, अरे माझी चष्मा कुठे गेली? असते आपल्याच डोक्यावर, बरोबर की नाही? पण आपण विसरभोळा आणि त्याचप्रमाणे आपण एखादं कार्य करत असतो. एखादा बाहेर जायचं आहे, आपण आपला पॉकेट किंवा बघा प्रत्यक्षपणे आपण आपली पिशवी कुठे ठेवत असतो ते आपल्यालाच माहीत असतं. परंतु मनाचा प्रभाव, कोणी काही बोललं की त्याचा विचार आपल्या जर डोक्यामध्ये असेल तर ती सुद्धा गोष्ट आपल्याकडून नसल्यासारखी होत असते. म्हणजे का असं होतं याचा जर आपण पुन्हा विचार जर केला ना, तर जसा आपल्या मुखातून येणारे शब्द जसे बाहेर पडतात तसे लोकांचे सुद्धा शब्द बाहेर पडत असतात. परंतु कोणता मनुष्य, कोणती व्यक्ती चांगलं बोलत आहे, कोणत्या लोकांच्या बोलण्याने आपल्या जीवनावर प्रभाव पडेल आणि कोणत्या लोकांच्या बोलण्याने आपल्या जीवनावर प्रत्यक्षपणे चिंता वाढेल, हे आपण शोधलं पाहिजे. कारण बघा, जसा फुगा हवेमध्ये उडत उडत जातो आणि एखाद्या टोकदार वस्तूला जर तो फुगा लागला की तो फुटतो, तसंच हवा खूप सुटलेली आहे, छान प्रकारे पतंगसुद्धा उडत आहे, फुगासुद्धा उडत आहे, परंतु तो येऊन कुठेतरी आपटतो आणि आपले मन बघा बैचैन होतं की एवढी मेहनत केली तरीसुद्धा तो पतंग उडत नाहीये. मग तसंच आपल्या बोलण्याने किंवा लोकांच्या बोलण्याने जर आपलं मन दुखत असेल किंवा लोकांचं मन दुखत असेल तर तिचा परिणाम हा शेवटी आपल्यालाच भोगावा लागणार आहे. कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घेतले पाहिजेत आणि विचारपूर्वक बोललं पाहिजे. निर्णय घेत असताना आपण स्वतःच्या मनाला एकदा दोनदा नाही 100 वेळा विचारा, हा निर्णय आपल्याला योग्य आहे का? आणि निर्णय जर योग्य असेल तर त्याचं संपूर्णपणे इतिहास आपण शोधला पाहिजे. कारण का असतं, जर आपण त्याचा पार्श्वभूमी पाहिली नाही तर शेवटी आपल्यालाच धोका आहे. कारण का ते सुद्धा समर्थांनी सांगितलं, अनुभवासी प्रत्यक्षात. जर आपण त्या गोष्टीचा विचार केला नाही, त्याचं महत्त्व जाणून घेतले नाही आणि ती गोष्ट आपण करायला घेतली तर त्या कामामध्ये, त्या कार्यामध्ये अडथळे, संकटे येतील. आपण विचार केलेला होता की निर्णय घेतलेला आहे, मग शेवटी आपल्याला ती गोष्ट करावीच लागणार आहे. कोणीही मदतीला येत नाहीये, याचा परिणाम शेवटी आपल्यालाच आहे. म्हणजे असं नाही ना की लोक मदतीला येत नाही म्हणून हे खराब आहे, तसं नाही आहे. आपल्याला जे कार्य करायचं आहे ते विचारपूर्वक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जबाबदारीने पार पाडावं, हीच अपेक्षा असते. म्हणून समर्थ म्हणाले, जसा गेलेला बाण परत येत नाही तसं विचारपूर्वक केलेले कृत्य म्हणजे एखादं काम कधीही मागे घेता येत नाही. जय जय रघुवीर समर्थ.